श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. तुमचं सर्वांचं स्वामी समर्थ या चॅनलमध्ये अगदी मनापासून स्वागत. स्वामी महाराज तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करोत ही स्वामींच्या चरणी प्रार्थना करते. महिलांनी दररोज झोपताना उशीखाली ठेवा ही एक वस्तू, तुम्हाला 24 तासात चमत्कार बघायला मिळेल. जीवनात प्रत्येकाला असं वाटतं की आपल्याला सुख संपत्ती लाभावी, ऐश्वर लाभावं, आपल्याकडे भरपूर पैसा असावा, आपलं सगळं चांगलं असावं, आपलं घर सर्व सुखसोयींनी असावं, आपलं जीवन हे आनंदीमय असावं. यासाठी प्रत्येक व्यक्ती कष्ट करते. काही व्यक्ती अतोनात कष्ट करतात, परंतु त्या कष्टाचं योग्य असं फळ मिळतंच असं नाही. काही वेळेला कितीही कष्ट केले, कितीही श्रम केले तरीही म्हणावं तितकं यश त्यांना येत नाही किंवा त्यांची जी काही कामे असतील तर ती कामे पूर्ण होत नाहीत. असं का होतं? कारण त्यांच्या कुंडलीतील काही ग्रह हे खराब असतात. ज्योतिषशास्त्रामध्ये ग्रहांना खूप महत्त्व आहे आणि हे या ग्रहांची जर प्रभाव जर चांगला करायचा असेल, ग्रहांना शांत करायचं असेल तर आपण काही उपाय करू शकतो. तर महिलांनी उशीखाली ही एक वस्तू ठेवायची आहे. आता ती वस्तू आहे ती म्हणजे तुळशीचं पान. जेव्हा तुम्ही तुळशीचं पान उशीखाली ठेवून झोपी जाल तर तेव्हा तुम्हाला शांत झोप येईल. त्याचबरोबर तुमची जी काही रखडलेली कामं असतील तर ती सर्व कामं पूर्ण होतील. कारण तुळशीला विष्णुप्रिया असं म्हटलं जातं आणि विष्णूची जर आपल्यावर कृपा असेल, लक्ष्मीची जर आपल्यावर कृपा असेल तर आपलं प्रत्येक काम हे यशस्वीपणे संपादन होईल आणि आपल्याला त्या कामामध्ये यशसुद्धा नक्कीच मिळेल आणि त्यामुळे तुमच्या घरामध्ये भरपूर पैसा येईल, आलेली लक्ष्मी स्थिर राहील. आणि म्हणून तुम्ही झोपताना एक तुळशीचं पान उशीखाली ठेवा.
दुसरा उपाय म्हणजे जर तुम्ही नैराश्यामध्ये असेल किंवा तुमचं मन हे विचलित असेल, तुम्ही नैराश्यग्रस्त असाल, तर तुम्ही झोपताना तुमच्या उशीखाली एक मोरपीस ठेवा. सकाळी उठल्यानंतर त्या मोरपिसाचं दर्शन घ्या. ज्याप्रमाणे मोरपीस पाहिल्यानंतर आपण फ्रेश होतो, आपल्याला ताजेतवानं वाटतं, छान वाटतं, त्याप्रमाणे तुमच्या मनातील जे काही निगेटिव्ह विचार आहेत किंवा जी काही नकारात्मक शक्ती आहे, जे नैराश्य आहे, हे सर्व निघून जाण्यास मदत होईल आणि तुमचं मन हे आनंदित होईल, तुम्हाला कामामध्ये यश येईल, तुमची रखडलेली कामे मार्गी लागतील. तर हा उपाय तुम्ही नक्की करून पहा. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट बॉक्समध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला विसरू नका. जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. बोला श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.